अतिशय सुंदर अश्विनीचा आजचा उपक्रम. इकडं आमचा धनराज आज आणि खूप छान असा दप्तरमुक्त शाळा, शनिवारची दप्तरमुक्त शाळा, विद्यार्थी काहीतरी वेगळंच मनसोक्त खेळण्याचा आनंद घेत आहेत. हा आमचा मुलगा विद्यार्थी पैसे मोजून दप्तरमुक्त शाळा विद्यार्थ्याच्या अगदी मनावर त्याला जो आवडेल तो शैक्षणिक खेळ हे सर्व विद्यार्थी आज खेळत आहेत. शैक्षणिक साहित्याच्या पेटीमधून साहित्य वापरून.